नमस्कार मंडळी, स्वागत आहे या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. तर आजचा विषय आहे अ, अ, श्री स्वामी समर्थांचा जुईनगरमध्ये असलेला, नवी मुंबई जुईनगरमध्ये असलेला अ, स्वामींचा मठ. तर या ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत. तर आता मी घरून निघालो आहे, हा माझ्या आजूबाजूचा एरिया आहे. तर आता आम्ही ट्रेनने जाणार होतो. जुईनगरवरून अ, मठामध्ये पोचायला किती टाईम लागतो किंवा तिथून कसं काय आहे, चालत जाता येईल की रिक्षा रिक्षाने जाता येईल, हे सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
जुईनगर स्टेशनवरून आपल्याला डाव्या हाताला बाहेर पडायचे आहे. स्टेशनवरून साधारणतः वीस मिनिटे अंतरावर हा मठ आहे. तुम्ही चालतही जाऊ शकता. आम्ही पण चालत चाललो आहे. जर तुम्हाला रिक्षाने जायचे असेल तर तुम्हाला शेअरिंग रिक्षा मिळेल, परंतु चालत जाण्यातच खूप मजा आहे. तर मी तुम्हाला हेच सांगू इच्छितो की तुम्ही चालत जा.
स्टेशनपासून आम्ही जस्ट बाहेर आलो आहे. तर हे असा काही बाहेरचा व्ह्यू आहे. तर हार्डली नाही ना बोलता पंधरा मिनटं लागतील आपल्याला पोचायला, पंधरा ते वीस मिनटं. तुमच्या चालण्यावर पण डिपेंड आहे तुम्ही किती स्पीडला चालता. तर आम्ही अं, अं, रिक्षा न रिक्षाने न जाता अं, चालण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामुळे फटाफट जाऊया. तुम्हाला पण ॲक्च्युली कळेल की चालून म्हणजे अं, कोणत्या एरियामध्ये आणि काय आहे. हा असा व्ह्यू आहे बघायला गेला तर. जर तुम्ही इथं आलात तर इथं एक अं, निशाण म्हणून एक पटरी आहे रेल्वेची. ती रेल- रेल्वेची पटरी क्रॉस करून आपल्याला सरळ जायचं चालत.
चालत जाताना आजूबाजूचे वातावरण एकदम शांत आणि निरामय होते. गाड्यांचीही वर्दळ फार कमी होती. खूप छान वातावरणात मठाची स्थापना केली गेली आहे.
आता एक टर्न मारला आम्ही आणि आता पुढे गेलं तर अजून एक टर्न लागतो आपल्याला अं, मंदिरापर्यंत जाण्यासाठी. आणि हे बघा, हे मैदान आहे मुलांचं, गणेश मैदान करून नाव आहे. तर जास्त काही लांब नाही आहे, तुम्ही चालत सुद्धा येऊ शकता. अं, चालत आला तर तुम्हाला ॲक्च्युली इथचा एरिया पण समजेल आणि आजूबाजूला दोन तीन मंदिर आहेत ते पण समजतील. इथं महालक्ष्मीचं पण मंदिर आहे साईडला एक, त्याचं पण दर्शन करून तुम्ही पुढे जाऊ शकता. पुढं जर चालत आलात ना, इथे दोन रोड जातात तुम्हाला, हा एक इकडे जातो आणि हा एक. आपल्याला या रोडने जायचं आहे.
तेव्हा अजून एक टर्न लागतो आपल्याला, दिसलं ना? तर पुढे आलो तेव्हा आपल्याला अजून एक टर्न लागतो. हा इकडे एक रोड जातो आणि हा मैदानाच्या बाजूचा रोड. तर मैदानाच्या बाजूच्या रोडला न जाता ह्या रोडला जायचं आपल्याला. जसं जसं याल तसं right left right left right करत यायचं. आणि हा लास्ट आहे, हा लास्टचा टर्न एक मारला ना तुम्ही, हा इथं आपल्याला भेटतो समोर स्वामी समर्थांचा मठ. अरे पुन्हा शांत परिसर आहे इथे, बघू शकता तुम्ही. आणि हा एंट्री गेट, हे आहे इथे चप्पल स्टँड, इथे तुम्ही चप्पल काढू शकता.
स्वामींची स्थापना अशा पद्धतीने केली गेली आहे की प्रवेशद्वाराजवळूनच आपल्याला स्वामी नजरेस पडतात. मठामध्ये स्वामींचा मंत्र ऐकण्यास मिळतो. आम्ही स्वामींचे दर्शन घेतले. स्वामींची मूर्ती जणू काही साक्षात स्वामी समर्थ प्रकट झाले असे आहेत. स्वामींना पाहताच मन अगदी भरून गेले. मंदिरात खूप शांतता होती. त्या शांततेत स्वामींचा मंत्र कानावर पडत होता. मंत्र ऐकत ऐकत तिथेच बसून राहावेसे वाटले. आम्ही थोडा वेळ स्वामींच्या समोर बसलो. मठातील सर्व इच्छा स्वामींना सांगितल्या. मठामध्ये स्वामींच्या अनेक रूपांची माहिती छायाचित्रासहित दर्शवली आहे. आम्हाला स्वामींची ही रूपे या मठात आल्यावर समजली. मठाच्या मागच्या बाजूस तुळशीचे वृंदावन आहे आणि स्वामींची एक प्रतिमा आहे. आजूबाजूला चिंचेचे शेवग्याचे झाडे आहेत, त्यामुळे वातावरण खूप निसर्गरम्य वाटते. मठाच्या मागच्या बाजूस बसण्यासाठी बाकाची सोय केलेली आहे. बाजूलाच प्रसाद बनवण्याची सोय आहे. मठामध्ये प्रत्येक गुरुवारी सायंकाळी आरतीनंतर महाप्रसादाची सोय असते, त्यामुळे तुम्ही गुरुवारी मठामध्ये महाप्रसाद घेऊ शकता. मठाच्या आजूबाजूच्या शांततेमुळे मठात बसून राहावेसे वाटते. स्वामींजवळ सतत गप्पा करत राहावेसे वाटते.
आता दर्शन केलं आम्ही आणि बाहेर आलो. तर इथं आजूबाजूला एकदम शांत परिसर आहे, बघू शकता तुम्ही, एकदम शांत आहे, जास्त काही नाही. कारण की आता आम्ही संडेला आलो, इथं गुरुवारी थोडी थोडीफार गर्दी दिसते, म्हणजे बाहेरून खूप लोक येतात इथे. तर हा नवी मुंबईमधला एक एकमेव की अजून एक कोणतरी मठ आहे इथे. तर माझ्या माझ्या ओळखीमध्ये हाच आहे, तुमच्या ओळखीमध्ये कोण असेल तर सजेस्ट करा मला. तर इथे तुम्हाला दाखवतो, हे इथं प्रसाद बनतो, जे गुरुवारी एक प्रसादाचा ठेवलेला असतो, प्रसाद ठेवलेला असतो गुरुवारचा. हा पुन्हा प्रशस्त आवार आहे, हे कार्यालय आहे हे.
आणि इथे स्वच्छतागृह आहे, म्हणजे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी. आणि इथं पुढे गेलं तर ग्रंथालय, आता ते बंद आहे कारण की आज संडे असल्या कारणाने जास्त इथं गर्दी नाही दिसत आहे. लोकं येतात आहे थोडीफार. बाबू पहिल्यांदा आला आमच्याबरोबर. काय वाटतं बाबू? हां,
दुसऱ्यांदा आलोय.
दुसऱ्यांदा, हा सॉरी दुसऱ्यांदा आला.
प्रसन्न झालं एकदम.
अच्छा अच्छा,
शांतता.
मस्त ना. तर तुम्हाला मी हे बोलेन की तुम्ही सुद्धा या मठाला भेट द्या आणि खूप एकदम शांत मठ आहे, एकदम शांत. तुम्ही इथं येऊन शांतता, तुमचे तुमच्या भावना, तुमचे दुःख स्वामींना सांगू शकता तुम्ही स्वतः बसून. बघायला गेलात नाही तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे झाडे दिसतात. हे शेवग्याचं झाड आहे, शेवगा आहे, चिंच आहे, अजून दोन तीन प्रकारची झाडं आहेत तिथे. हे बघा, हे चिंचेचे झाड आहे, चिंच लागलेत वरती. बाबू काय आला सोडतोय? खूप सारी झाडं आहेत. हे एक चांगलं आहे की आणि झाडांना आतमध्ये ठेवलं नाही, त्याच्या त्याच्यासाठी म्हणजे मठाचं सौंदर्य अजून खूप चांगलं दिसतं इथं. तर तुम्ही सुद्धा या मठाला भेट द्या. तर भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.